हे पायावरी मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी हे मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या.
अहम वाघ्या सोहम वाघ्या, अरे प्रेम नगरावारी. अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी है, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हो काल भैरवनाथाचे आवाज येत नाही गड्या, भूक लागली. शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. नको जाऊ देव भंगा गात्रे माझी पांडुरंगा, भाविकाची आवडी देवा प्रीती हिंडे तया मागे पुढे नाशिकोडे सकळ हे प्रस्तुत. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपी सेवेकरिता अर्थात कीर्तन निरूपणाकरता घेतलेला पवित्र अभंग. कोणाचा अभंग सेवेला घेतला? या महाराष्ट्रामध्ये एवढाही अडाणी समाज आजही राहिला नाही, किमान आज तरी का वक्त्यानं उभं राहावं आणि श्रोत्यांना सांगावं सेवेला घेतलेला अभंग कोणाचा आहे. विशेषत्वानं ज्ञानोबरायांपासून तर निळोबरायांपर्यंत जेवढी काही संत मांदियाळी माझ्या वारकरी संप्रदायामध्ये जन्माला आली, अवताराला आली, अलौकिक अशा स्वरूपाचं कार्य सगळ्या संतांनी संप्रदायाच्या करिता केलं. त्यातल्या त्यात वारकरी संप्रदायातील अगदी शेवटचे संत म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं गेलं आणि आपण भाग्यवान आहोत का ज्या संतांचा जन्म, ज्या संतांची समाधी आपल्या जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये पिंपळनेर या ठिकाणी संत शिरोमणी श्री निळोबाराय अर्थात जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबारायांचे पट्ट शिष्य म्हणून ज्यांना संबोधलं गेलं ते निळोबाराय आज घेतलेल्या अभंगाच्या द्वारा तुमच्या माझ्या समोर अखिल कोट ब्रह्मांड नायक श्री पांडुरंग परमात्म्याला, अर्थात ज्यांच्या दरबारामध्ये आपण उपस्थित आहोत, पांडुरंग परमात्म्याचाच अवतार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं गेलं. कारण जो या देवांचाही देव बळिया माझा पंढरीराव असा असणारा श्री कालभैरवनाथ परमात्मा, या देवाला काय आवडतंय, या देवाला कोण आवडतो आणि जो आवडतो त्याच्याकरिता श्री भगवान परमात्मा काय करतो, गोड असा भाव संत शिरोमणी श्री निळोबाराय महाराज या अभंगाच्या द्वारा तुमच्या माझ्या समोर ठेवतात. विठ्ठल विठ्ठल. असेल तर देवाला भाविक आवडतात, देवाला भक्त आवडतात की जे श्रद्धायुक्त अंतकरणानं देवावरती प्रेम करतात, श्रद्धायुक्त अंतकरणानं देवाची भक्ती करतात, भावयुक्त अंतकरणानं देवाचं भजन नामस्मरण, अर्थात स्वतःच्या प्राणाच्याही पेक्षा जो देवावरती जास्त प्रेम करतो तो देवाला आवडतो. भाविकाची आवडी देवा. आणि असा जो श्रद्धायुक्त अंतकरणानं देवावरती प्रेम करणारा भक्त असेल, भजन करणारा भक्त असेल, त्यांच्याकरता परमात्मा काय करतो तर निळोबाराय सांगतात, करी सेवा निज प्रीती.
निज प्रीती
तो स्वतः भगवान परमात्मा त्या भक्तांची सगळी सेवा करतो. काय सेवा करतो मायबाप? निळोबाराय भाव आपल्या समोर, तुम्ही विक्षेप करू नका ना. मुळामतीच्या या पवित्र तीरावरती आशुतोष भगवान श्री कोतुळेश्वरांच्या या पवित्र असणाऱ्या पंचक्रोशीमध्ये या उंच असणाऱ्या टेकडीवरती, मला वाटतं आपल्याकडे भैरवनाथाची मंदिरं भरपूर आहेत, भरपूर आहेत, पण काल भैरवनाथाचं मंदिर हे आपल्या या ग्रामभूमीमध्ये आहे. त्या भूमीमध्ये आपण श्रद्धेनं देवाचं चिंतन करताय. चांगल्या चांगल्या लोकांना जेव्हा मंडळ सगळं माझ्याकडे जेव्हा आले होते, म्हणे महाराज चांगल्या चांगल्या लोकांना माहिती नव्हतं का आपल्या गावात भगवान श्री कालभैरवनाथांचं स्थान आहे. आणि नक्कीच श्रद्धेनं आपण सगळी मंडळी एकत्र आलात. गेली दोन वर्षापूर्वी कालभैरवनाथाची भव्य दिव्य अशा स्वरूपाची प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी केली आणि आज या गोष्टीला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. श्री भगवान परमात्मा या असणाऱ्या राजसिंहासनावरती विराजमान झाले. आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि शास्त्रानं सांगितल्याप्रमाणे आपण हिंदू म्हणून जन्माला आलो. आपण म्हणतो काय, गर्व से कहो हम. लाजताय का तुम्ही? शंका आहे का कोणाला? गर्व से कहो हम हिंदू है, हम हिंदू है. हिंदू जर असेल तर हिंदू धर्मामध्ये सण सांगितलेत, उत्सव सांगितलेत, सोहळे सांगितलेत, विधी सांगितलेले, पैकी हा देवाचा सोहळा आहे मायबाप. देव श्री कालभैरवनाथ परमात्मा गेली दोन वर्षापूर्वी या असणाऱ्या राजगादीवरती विराजमान झाले. देव पैसले सिंहासनी आल्या याचका. श्री भगवान परमात्मा या राजगादीवरती विराजमान झाले. आज हा कालभैरवनाथांचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा वाघमारे वस्ती, परदेशवाडी, मोग्रस, पांगरी आणि कोतुळ पंचक्रोशी हे सगळ्या पंचक्रोशीचं असणार दैवत आहे. कार्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, मात्र येथे भगवंताचे अधिष्ठान असे. इथं प्रत्येकाचं तन, मन आणि धन अशा प्रकारची सेवा आपण सगळी पंचक्रोशी मधील असणारी मंडळी करत आहात. या ठिकाणी आज दिवसभर जे उपक्रम, विधी, पूजा सगळं सोहळा संपन्न झाला आणि आता संध्याकाळी सांगतेचा अर्थात वर्धापन दिनाच्या निमित्तानं ही कीर्तनरूपी सेवा सगळ्या असणाऱ्या या मंडळाच्या वतीनं, सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी माझ्याकडे ही सेवा देण्यात आली की महाराज आपल्याला कीर्तन करायचे यावर्षी. म्हटलं चला रविवारी आपण कीर्तनच काय, हरिपाठ सुद्धा इथं घेऊ, म्हणजे जेणेकरून खूप चांगलं अजून स्वरूप निर्माण होईल. आणि इथं आल्याच्या नंतर तर प्रसन्नच वाटतं, कारण भगवान कालभैरवनाथांचा हा दरबार आहे. देवाच्या दरबारामध्ये आपण श्रद्धेनं जर सेवा करत असाल तर मला असं वाटतं अपेक्षा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये असते ते शाश्वत स्वरूपाचं सुख जर तुम्हाला मला कुठे मिळत असेल तर तो देवाचा दरबार. विठ्ठल. शिवाजी महाराजांना युद्ध कौशल्य जरी दादोजी कोंडदेवांनी शिकवलं असेल, परंतु अगदी हिंदवी स्वराज्याची संस्थापना करत असताना जे धर्माचं काम, धर्माचे पालन करणे पाखंड हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हो, ही शिकवण माझ्या राजाला ज्यांनी दिली ना, ते म्हणजे तुकोबर आहे, तुकोबर आहे. मग सगळ्या संतांनी तुम्हाला मला तुमच्या माझ्या समोर ईश्वर प्राप्तीचा अगदी सोपा सरळ मार्ग जर कोणता सांगितला असेल तर देवाविषयी भाव असावा लागतो. देवाला लोकांनी मानू द्या किंवा न मानू द्या, न मानू द्या, पण मुद्दा असा आहे, त्या दिवशी आपण इंडे तया मागे पुढे नासी कोडे सकळही. आपल्या भक्ताच्या जीवनामध्ये आलेल्या सगळ्या संकटाचं निवारण करणं हे त्याचं काम आहे आणि तो करत असतो. कोणाचं निवारण केलं? कितीतरी हजारो उदाहरणं आहेत. मायबाप, एक वस्त्र असताना, रजस्वरावस्थेमध्ये असताना द्रौपदीला ज्या वेळेला भर सभेमध्ये ओढत आणलं, त्या दृष्ट दुःशासनानं वस्त्राला हात घातला. मायबाप, मातब्बर असणारी सगळी माणसं आजूबाजूला होती, पण एकाचीही हिंमत झाली नाही पुढे येण्याची. वाचवायला सुद्धा जो कोणी आला असेल तो या ब्रह्मांडाचा मालक आला.
नाथबाबा सांगतात, नेईल सरत शेवटी बा. एका जनार्दनी आमुचे काय बाजाईला. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी बसला होता.
आपल्याला त्यांनी अत्यंत सोप्या पद्धतीनं सगळ्याच्या मनात मनात आणि साठून राहील असं भक्तीचा मार्ग आपल्याला त्यांनी दिला. त्यांच्याबरोबर आलेले रमेश महाराज, आरोग्य महाराज, युवराज महाराज.